Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
नमस्कार, Lokkalyanarth न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपल्या सोबत आहेत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे शहर प्रमुख जावेद खां पठाण. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहेत. नमस्कार
नमस्ते, मी जावेद खां गौस खां पठाण, शहराध्यक्ष, परंडा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट.
जावेद भाई, आपल्या तुम्हाला असा माझा पहिला प्रश्न आहे की नेत्यांचे बोल या कार्यक्रमामध्ये माझी लोकसभा माझी जबाबदारी या अनुषंगाने धाराशिव लोकसभेमध्ये तुमची राष्ट्रवादी शहर प्रमुख म्हणून काय जबाबदारी आहे?
बोला. माझी जबाबदारी अशी आहे की आमचे राष्ट्रीय नेते माननीय अजितदादा पवार येत्या वीस पंचवीस वर्ष झालं परंडा शहर शहर व भूमपरंडा वाशी या ठिकाणी कोळेगाव धरण असेल किंवा अनेक बारके मोठे धरण असतील, त्यांनी मन लावून ती कामं केलेली आहेत. तसेच परंडा नगरपालिका व आमच्या शहरा शहरवासियांना एक विकासाचे निधी कमीत कमी साठ सत्तर कोटी रुपये त्यांनी दिलेला आहे. तसेच तालुक्यात बाणगंगा सहकारी कारखाना त्यांनी एवढा बेरोजगारांना रोजगार म्हणून त्यांनी चालू केलेला आहे. तसेच त्यांनी हजारो लोकांना त्या बाणगंगाच्या माध्यमातून त्यांनी आपल्याला रोजगार निर्मिती केलेली आहे. तसेच शेतकऱ्यासाठी त्यांनी सगळ्यात जास्त भाव तिथं त्यांनी दिलेला आहे. तसेच आमच्या परंडा शहरासाठी अल्पसंख्याक निधी असेल, दलित वस्ती असेल किंवा दर्गेवरचे सगळे कामं असेल व दलित इतर असेल, ठोकनिधी असेल, आमचे सगळे मी व माझे सगळे सहकारी परंडा शहरातले सगळे नगरसेवक व नगराध्यक्ष यांनी मुलगाचा प्रयत्न करून एक परंडा स्वच्छ शहर अशी निर्मिती केलेली आहे. तसेच सुजितसिंह ठाकूर यांनी बी सुद्धा त्याला मोलाचं वाट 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 वाटदान योगदान दिलेलं आहे. तसे आमचे पालकमंत्री यांनीसुद्धा हे एक कमीत कमी शंभर दीडशे कोटी रुपये देऊन त्यांनीसुद्धा एक चांगल्या रीतीनं परंडावासियांना योगदान दिलेलं आहे. तसेच आमचे सुरेश धस साहेब विधान परिषद आमदार यांनीसुद्धा आमच्या परंडा शहरवासियांना योगदान निधीच्या माध्यमातून दिलेलं आहे. तसेच यापुढे आम्ही असेच योगदान देऊ व आमच्या पार्टी घ घड्याळे चिन्ह आमच्या परंड्या शहरासाठी नवीन नाही, ते आम्ही घड्याला सारखंच निधी हे सारखंच आम्ही लीड दिलेले आहे. गेल्या वेळेस बी आम्ही लीड दिलेले आहे. परंडा शहरवासियांनी आम्हाला भरघोस आम्हाला निवडून दिलेलं आहे. तर येत्या खासदारकीच्या निवडणुकीमध्ये अर्चना पाटील, राणा जगजितसिंह पाटील यांना भरघोस मताने एक तीन चार हजाराची लीड शहरवासी देत्याल व विकासाला गंगापार करत्याल ही मी शहराध्यक्ष या त्यांची जिम्मेदारी घेत आहे.
तुम्ही आता विकासाच्या मुद्द्यावरच निवडणूक लढताय आणि तुम्ही सांगितले की तुम्हाला विविध योजनेतून विकासाचा निधी आला आहे, मग ह्या घड्याळ चिन्हासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार आहेत?
आम्ही डोर टू डोर जाणार आहे. आम्ही तालुका असो किंवा शहर असो, आम्ही डोर टू डोर प्रचार करून कमीत कमी दोन तीन हजाराची लीड तरी आम्ही घड्याळाला देणार आहे.
शेवटचा प्रश्न जावेद सर तुमच्यासाठी, तुम्ही ह्या अनुषंगाने निवडणुकीच्या अनुषंगाने विरोधकांना काय आव्हान द्याल?
बोली विरोधकापाशी मुद्देच राहिलेले नाही, फक्त फोनाचेच मुद्दे आहेत, बाकीचे विकासाचे मुद्दे नाहीत त्यांच्याकडं. आमचा विकास परंडा शहरवासियांनी सगळ्या गल्लोगल्लीत सगळे कामं आहेत, दर्गेवरचे कामं असतील, फेडरेशनचं हे फेडरेशनचं काम झालेलं आहे, सीना कोळेगावचे बुस्टरचं काम झालेलं आहे, सगळे कामं लोकांना माहीतच आहे. लाईटीचं असेल, रोडचे असेल, मेन रोड असेल, दलित वस्ती असेल, स्मशानभूमी असतील, सगळे कामे आम्ही केलेले आहेत, सगळ्या लोकांना माहीतच आहे.
रोल.
आमचे विधान परिषद अध्यक्ष भूम परंडावासी नवनाथाप्पा जगताप व आमचे जिल्हाध्यक्ष महेंद्र काका दरगुडे व तसेच महाराष्ट्राचे उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सुरेश बिराजदार यांनी अहोरात्र मेहनत करून एक जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस उभी केली व आम्ही घरोघर जाऊन आता पराज प्रचाराची धुरा सांभाळणार आहोत व आमच्या घड्याळाला आम्ही लोकसभेला पाठवणार आहोत. ही माझी कळकळीची विनंती. लोकात लोकांना आव्हान आहे आमचं.